देत आहे. हा भाविक भक्तांचा अनुभव आहे. खूप भक्तांना अनुभव आले आहे. आणि आपली एवढी पुण्य नाही किंवा आपले एवढे कर्म चांगले नाही की स्वामी येऊन आपल्याला दर्शन देतील. त्यासाठी खूप खूप पुण्य लागतं. आपण ठीक आहे नित्याच्या सेवा करतो, दैनंदिन सेवा करतो, पण त्यासाठी खूप पुण्य लागतो. आपली एवढी पुण्य नाही की स्वामी साक्षात आपल्याला दर्शन देऊ शकतात. त्यासाठी खूप सेवा करावं लागतात. खूप सूक्ष्मातील अधिक सूक्ष्म कर्माचा आपल्याला प्रभाव होत असतो दैनंदिन जीवनात. ही गोष्ट लक्षात घ्या. गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र बरोबरच लहान मुलांना रामरक्षाचे सुद्धा पठण करायला सांगत जा. कारण रामरक्षा जेव्हा तुम्ही पठण कराल तेव्हा त्या पठण करताना करता करता जेव्हा तुम्ही ते तुमच्या म्हणजे एक सुरक्षा कवच तयार होतं, रामरक्षेचं एक सुरक्षा कवच तयार होतं आपल्या मुलांभोवती. त्याच्यामुळं मुलं बाहेर शिक्षणासाठी जातात किंवा काही कामासाठी बाहेर जातात, तर आईवडिलांना मुलाची काळजी असते. तर मुलांना आत्तापासूनच जर मुलं पहिलीला जात असतील, दुसरीला जात असतील, कितीतरी असो मुलं, त्यांना रामरक्षेची पठणाची सवय लावून घ्या. कारण ते रामरक्षेचं एक सुरक्षा कवच मुलांभोवती अवतीभोवती हे असतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्यापेक्षा भारतापेक्षा आहे ना अमेरिका, आउट ऑफ कंट्री लोक खूप रिसर्च करतात ह्या गोष्टींवर. आपले मंत्र जे काही आहे, श्रीसुक्त असेल, गायत्री मंत्र असेल, रामरक्षा असेल, हनुमान चालीसा असेल, भीमरूपी महारुद्रा, ते आउट ऑफ ना इंडियाच्या खूप रिसर्च करतात आणि ते इम्प्लिमेंटसुद्धा करतात. आपल्याला ह्या गोष्टी सर्व आहे, आपल्याला ह्या गोष्टींचं महत्त्व कळत नाही, पण ही आजची काळाची गरज आहे. तुम्ही जे काही मंत्र असतील, स्तोत्र असतील, ते तुमचे खूप म्हणजे सुरक्षा कवच तयार होतं आणि तुम्हाला आज काळाची गरज आहे, तुम्ही ते केलंच पाहिजे सर्वांनी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चतुर्थीचा बऱ्याच लोकांना उपवास करणं शक्य होत नाही, ॲसिडिटी असल्या कारणाने. ज्यांना उपवास शक्य नाही त्यांनी सेवा ह्या नक्की करायच्या गणपती बाप्पाच्या. ज्यांच्याकडून सकाळी सेवा झाल्या नाही त्यांनी संध्याकाळी नक्की सेवा करा बाप्पाच्या. आणि चतुर्थीचा उपवास सोडताना चंद्रोदय जेव्हा होतो, जेव्हा टाईम असेल 9:28, कितीही टाईम असो चंद्रोदयाचा, तेव्हाच उपवास सोडायचा आहे. इतर वेळेस जर तुम्ही जेवणाची वेळ झाली आणि उपवास सोडत असाल तर ते उपवास धरण्यालाच अर्थ नाही, तुम्ही उपवास धरूच नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
आपले गणपती बाप्पा किंवा कोणतेही देव लहान मुलांच्या प्रार्थनेला लवकर लवकर लहान मुलांवर कृपा करतात किंवा लहान मुलांची प्रार्थना लवकर देवाजवळ पोहोचते आणि देव लवकर त्यांच्यावर कृपा करतो. असं का बरं? कारण लहान मुलं ही निष्पाप असतात. लहान मुलं ही निष्पाप असतात, त्यांना षडरिपूंनी घेरलेलं नसतं. आपण जसं जसं मोठं होत जातो ना, तसं तसं आपल्याला हे षडरिपू घेरतात. आणि सर्व कारण म्हणजे सर्व जे काही घडतं ना हे ते सर्व षडरिपूचं मूळ आहे. षडरिपूच आपल्याला जेव्हा घेरतात ना, हे सर्व मूळ षडरिपू आहे. त्यामुळे हे षडरिपू आपल्याला कसे कमी करता येतील हे बघायचं. जे काही काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षडरिपू आहे ते आपल्याला कसे कमी करता येतील आपल्या आयुष्यातून हे बघायचं. जास्तीत जास्त ह्या गोष्टीवर फोकस करता येईल हे बघायचं. आणि एक खूप छान सेवा आहे, मंगलमूर्ती विघ्नहारा दुरितनाशना कृपा करा. तुम्हाला फक्त 121 वेळा बोलायचं आहे दररोज आणि 120 दिवस ही सेवा करायची आहे. खूप छान सेवा आहे, अनुभवसिद्ध सेवा आहे. खूप लोकांना अनुभव आलेला आहे आणि तुमची जी काही मनातील इच्छा आहे ना ती नक्कीच या सेवेने पूर्ण होते. ज्यांनी कुणी ही सेवा सुरू केली त्यांनी कमेंटमध्ये येस टाईप करायला विसरू नका.